Natureshealing निसर्गोपचार या व्हिडिओ सिरीज मधील आजच्या व्हिडिओमध्ये आपण पालकाचे औषधी गुणधर्म बघणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर अभिजित किशोर पवार, साई श्रद्धा हॉस्पिटल, लासूर स्टेशन. तर पालकामध्ये vitamin A, vitamin B, vitamin C, vitamin E, vitamin K, magnesium, zinc आणि हाय आयर्न, त्याचबरोबर कॅल्शियम आणि अनेक अँटीऑक्सिडंट सापडत असतात. तर ह्याच पालकाचे औषधी गुणधर्म आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर पालकाच्या औषधी गुणधर्मामधील पहिला औषधी गुणधर्म, सूर्यापासून त्वचेचे होणारे नुकसान टाळते. याच्यामध्ये vitamin E, vitamin A, vitamin K हे त्वचेला UV raise, हानिकारक UV raise असतात, तर त्या UV raise पासून आपल्या त्वचेचं रक्षण करत असतात. अकालीन वृद्धपणा येऊ देत नाही. पालक जर आपण खात असू तर आपल्याला अकालीन वृद्धपणा येणार नाही, आपल्या त्वचेचं रक्षण होईल आणि आपली त्वचा त्वचेच्या कॅन्सरपासून सुद्धा प्रिव्हेंट करण्याचं काम पालक करत असतं. 2 नंबरचं जर आपण बघायला गेलं तर रोगप्रतिकार शक्ती वाढवतं. याच्यामध्ये व्हिटॅमिन ए आहे, आपल्या WBCs म्हणजेच पांढऱ्या पेशी वाढवण्याचं आणि मेंटेन ठेवण्याचं काम करत असतात. तर ह्याच पांढऱ्या पेशी आपल्या शरीराचं प्रोटेक्शन आजारांपासून करत असतात. आपली रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी पालक यासाठी उपयोगी ठरतं. त्यानंतर याच्यामध्ये कॅल्शियम, झिंक आणि मॅग्नेशियम आहे. हेच कॅल्शियम, झिंक आणि मॅग्नेशियम आपल्या हाडांच्या मजबूतीसाठी आणि आपले हाड ऑस्टिओपोरोसिस पासून रक्षण करण्यासाठी उपयोगी ठरत असतात. त्यानंतर मेंदूची कार्यक्षमता किंवा मेंदूचे फंक्शनिंग, मेंदूचे जे काही हार्मोन्स असतील ते मेंटेन ठेवण्याचं काम यामधील पालकमध्ये vitamin C, vitamin K, folate हे करत असतात. पालक हे GI problems म्हणजे पोटा संदर्भातील ज्या काही समस्या असतील पचन व्यवस्थित होण्यासाठी मदत करत असते. याच्यामध्ये बीटा कॅरोटीन आणि व्हिटॅमिन सी आहे. हेच बीटा कॅरोटीन आणि व्हिटॅमिन सी आपल्या पोटाच्या समस्या त्यापासून आपल्याला दूर ठेवत असते. यामध्ये कोलोरेक्टल सेल्स आहेत, तर त्या कोलोरेक्टल सेल फ्री रॅडिकलच्या इफेक्टपासून रक्षण करण्याचं काम देखील पालक करत असते. उच्च रक्तदाब म्हणजेच हाय ब्लड प्रेशर, याच्यामध्ये पोटॅशियम हाय आहे आणि सोडियम कमी आहे, तर ह्याच इफेक्टमुळे आपला रक्तदाब, उच्च रक्तदाब कमी होण्यास मदत होत असते. त्याचबरोबर याच्यामध्ये फोलिएट आहे आणि ह्या फोलिएट आपल्या रक्तवाहिन्या ज्या काही आहेत त्या रक्तवाहिन्या मोकळं ठेवण्याचं काम करत असतं. त्यामुळेच आपलं कोलेस्टेरॉल देखील याच्यामुळे नियंत्रणात येत असतं.
त्यानंतर याच्यामध्ये व्हिटॅमिन ए चा हाय सोर्स आहे. व्हिटॅमिन ए हाय असल्यामुळे आपल्या डोळ्याच्या ज्या काही समस्या असतील त्यामध्ये पालकाची भाजी उपयोगी ठरत असते. त्याच्यानंतर याच्यामध्ये अनेक antioxidants, flavonoids, anti cancer properties आहे. त्याच्यामुळे कर्करोगापासून आपलं रक्षण करण्याचं काम पालक करत असते. त्याच्यानंतर स्त्रियांमध्ये जर ॲनेमिया म्हणजेच हिमोग्लोबिनची कमतरता असेल तर याच्यामध्ये हाय आयर्न आहे आणि हेच हाय आयर्न स्त्रियांमधील ॲनेमिया म्हणजेच हिमोग्लोबिन वाढवण्यामध्ये मदत करत असते. तर हे होते ह्या पालक भाजीचे औषधी गुणधर्म. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ माहितीपूर्ण असल्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा आणि आपण आणखी माझं YouTube channel doctor Abhi's क्लिनिकला subscribe केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.